नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज मी तुम्हाला इथे बॅकनेक डिझाईन दाखवणार आहे. तर अतिशय सोपी आहे आणि सुंदरही आहे. आणि बघा, फक्त लेस वापरून ही डिझाईन बनवलेली आहे. तुमच्याकडे जर कॉन्ट्रास्ट कपडा नसेल किंवा साडीचा काठ वगैरे नसेल तर तुम्ही अशा प्रकारे नक्कीच डिझाईन बनवू शकता. तर अतिशय सुंदर आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या डिझाईनला सुरुवात करूया. तर बघा, त्या अगोदर इथे ही बाही जी आहे ना, तर हे डिझाईन मी तुम्हाला बाहीचं हे डिझाईन दाखवलं होतं. तर याच्या अगोदर याचाही व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. तर तुम्हाला जर अशा प्रकारे बाहीचं डिझाईन बनवायचं असेल तर तो व्हिडिओ नक्की बघा, आपल्या चॅनलवरती आहे. तर बघा, आता आपण अगोदर आहे ना हा गळा जो आहे हा कट करून घेऊयात. तर हे बघा, आणि मटका गळा आहे. तर याच्या अगोदरही मी बऱ्याचदा मटक्या गळ्याला आकार कसा द्यायचा याच्यावरती डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत. तर बघा, अशा प्रकारे मी हा गळा जो आहे मार्किंग करून घेतलेला होता, तर तो कट करून घेतला. आणि आता बघा, आपला जो ब्लाऊज पीस आहे त्याची सरळ बाजू वरती ठेवायची आहे आणि अस्तर त्यावरती ठेवायचं आहे. तर व्यवस्थित ठेवायचं आहे. आपलं कट टू कट जर ब्लाऊज पीस आणि अस्तर कट केलेलं असेल तर व्यवस्थित ठेवायचं आहे. परंतु नेहमी आपण काय करतो, पाव ते अर्धा इंच ब्लाऊज पीस जास्तीचा कट करतो. त्यानंतर गळ्याच्या साईडने अगदी पाव इंच अंतर सोडून आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे अगदी पाव इंच अंतर सोडून गळ्याच्या साईडने शिलाई करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर खालच्या बाजूने अर्धा इंच अंतर सोडून आपल्याला शिलाई करायची आहे. तर बघा, वरती शोल्डरला अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच असं आपण मार्किंग घेतलेलं असतं, त्यामुळे त्यातलं अर्धा इंच तिथे आपल्याला वापरायचं आहे. आणि बघा, इथे मधला जो गळा आहे ब्लाऊज पीसचा तो मी कट केलेला आहे अस्तरच्या मापामध्ये आणि छोटे छोटे कट देऊन घेतलेत गळ्याला, म्हणजे आपला तो सहज पलटी होईल यासाठी. तर अशा प्रकारे. आणि बघा, आता हे पलटी करून घ्यायचं आहे आपल्याला, आपला जो गळा आहे तो पलटी करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला बघा कॅनव्हास लावायची गरज पडत नाही किंवा पायपिंग लावण्याची गरज पडत नाही. अशा प्रकारे जर तुम्ही हे गळे बनवले तर ठीक आहे. आणि बघा, कमरेच्या बाजूने पण तुम्हाला वेगळी सेपरेट पट्टी लावायची गरज पडत नाही. अशा प्रकारे तुम्ही अगोदरच ह्या छोट्या छोट्या टिप्स जर लक्षात घेतल्या तर. तर बघा, आता ही खालच्या बाजूने काय केलं आहे मी, आपला जो कमरचा भाग असतो तिथे दाब शिलाई देऊन घेतली, म्हणजे फिनिशिंगची जी शिलाई असते ती देऊन घेतलेली आहे. आणि त्याच प्रकारे आपल्याला गळ्यालाही तशीच शिलाई द्यायची आहे, म्हणजे अतिशय सुंदर असं फिनिशिंगसोबत आपला ब्लाउ बॅकनेक डिझाईन तयार होतो. तर हे बघा अशा प्रकारे. आणि सावकाश द्यायचं आहे आणि अगदी कडेकडेने द्यायचं आहे. इथे कसलंही शिलाई मार्जिन वगैरे सोडायचं नाही, अगदी कडेकडेने आपल्याला ही शिलाई द्यायची आहे. तर बघत असाल तुम तुम्ही खूप सुंदर असं हे दिसतं.
तर बघू शकता, आणि व्यवस्थित करायचं आहे किंवा तुम्ही इथे इस्त्रीचा वापर केला तरीही चालेल. हे बघा, आणि आता आपला हा गळ्याला शिलाई देऊन झाल्यानंतर काय करायचं आहे, आपला जो ब्लाऊज पीस आणि अस्तर आहे तो जोडून घ्यायचा आहे. तर बघा, आणि सावकाश आपलं दोन्ही हाताचा इथे वापर करायचा आहे. दोन्ही हाताने अगदी प्लेन करत आपल्याला हे ब्लाऊज आणि अस्तर दोन्हीही जोडून घ्यायचं आहे. व्यवस्थित सावकाश जोडायचं आहे, इथे कसलीही गडबड करायची नाही. आणि बघा, आता आपला जो ब्लाऊज पीसचा कपडा शिल्लक राहिलेला आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर या बाजूनेही मी क जो आपला ब्लाऊज पीसचा कपडा शिल्लक राहिलेला आहे तो कट करून घेत आहे. म्हणजे आपल्याला पुढचं डिझाईन किंवा जेव्हा आपण फिटिंग करतो ना तेव्हाही आपल्याला हे सोयीचं पडतं. त्याच्यामुळे आपण जेव्हाही क कटोरी असो, फोर टक्स असो, आपलं शिलाई झालं का लगेच साईडचा कपडा जो शिल्लक आहे तो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे टक्स देऊन घेतले आहे. तर तुम्ही तुमच्या मापानुसार इथे टक्स देऊन घ्यायचे आहे. टक्स देऊन झालेत आणि बघा आता आपल्याला इथे लेस वापरून गळा बनवायचा आहे. तर मी अशा प्रकारे खालच्या बाजूने थोडासा आकार दिलेला आहे गोल, दोन्ही बाजूने, एका बाजूने दिला तीच बाजू दुसऱ्या बाजूने उमटून घेतली आणि आपला जो मटका गळ्याचा आकार आहे तिथे मी ही लेस लावून घेत आहे. तर बघा, तुम तुम्हाला जाड लावायची असेल तर जाड लेस लावू शकता, तर किंवा बारीक लावायची असेल तर बारीकही तुम्ही इथे लेस लावू शकता. तर मी इथे बारीक लेस घेतलेली आहे कारण गळ्याच्या कडेकडेने लावायची आहे त्यासाठी, आणि नंतरची जी लेस आहे ती थोडीशी ब्रॉड आहे. तर बघा अशा प्रकारे, आणि सावकाश लावायची आहे लेसही. तर लेसही मी कडेकडेने लावून घेतलेली आहे. आणि हे बघा अशा प्रकारे. आणि त्यानंतर बघा हा ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर कॉन्ट्रास्ट कपडा असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर तुम्ही अशा प्रकारे ब्लाऊजचा कपडा घ्यायचा आहे. आणि बघा जी सुईची बाजू होती ती मी आतमध्ये घातलेली आहे आणि वरच्या बाजूने शिलाई करून घेतलेली आहे. त्यानंतर हे पलटी करून घेतले आणि बघा याचे दोन भाग करून घेत आहे. हे बघा अशा प्रकारे. तर तुम्ही याचे तुम्हाला हवे तेवढे तुम्ही याचे भाग करू शकता आणि अशा प्रकारे आपल्याला याचे बो बनवून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे. आता इथे तुम्ही शिलाई मशीन वापरून बो बनवू शकता किंवा हात शिलाई वापरूनही बो बनवू शकता. तर हे छोटे छोटे होते त्याच्यामुळे मी इथे शिलाईचा मशीन मशीनचा वापर केलेला आहे. जर मोठे असेल तर आपल्याला हात शिलाई वापरायची आहे.
आणि त्यानंतर बघा मी हे बसवून बघत होते कुठे कुठला बसत आहे ते. तर तुम्ही इथे दोनपेक्षा जास्तही वापरू शकता किंवा एकही वापरू शकता. त्यानंतर मी हा गळ्याचा आकार आहे हा थोडासा चेंज करून घेतला, म्हणजे आपल्याला बाहेरच्या बाजूने जी लेस लावायची आहे ती लावता येईल आणि हे बोही व्यवस्थित लावता येतील. ठीक आहे, तर अगोदर आपल्याला बो लावून घ्यायचे आहे आणि त्यानंतर लेस लावायची आहे, म्हणजे लेस बोच्या वरतून येईल कारण धागे वगैरे काही दिसणार नाही यासाठी. तर बघा अगोदर बो बसवून घेत आहे आणि अगोदर चेक करू. आता हे माझ्याकडे छोटासा कपडा शिल्लक होता त्याच्यामुळे मी चेक केलं आहे कुठे कुठला बसतोय ते. तर जो छोटा होता तो खाली बसवला, जो मोठा होता तो वरती बसवला. तर त्यानंतर बघा हा जो कपडा आहे आपली शिलाई देऊन झाल्यानंतरचा जो उरलेला कपडा आहे तो मी कट करून घेतला, म्हणजे त्याचे धागे वगैरे दिसू नये. लेसच्या नंतर लेस लावल्यानंतरही बऱ्याचदा ते धागे जे आहे ते बाहेर निघतात त्यासाठी. आणि त्यानंतर ही अशा प्रकारे लेस घेतलेली आहे मी आणि ही बघा अशा प्रकारे ही लावून घेत आहे. तर अगदी पाऊण इंच अंतर सोडलेलं आहे दोन्ही लेसमध्ये. ठीक आहे, तुम्हाला जर सोडायचं असेल तर तुम्ही जास्त अंतर सोडलं तरीही चालतं. तर मी पाव इंचच अंतर सोडलेला आहे इथे आणि बघा इथपर्यंतच मी ही लेस जी आहे ही लावत आहे. सेम हीच पद्धत आपल्याला दुसऱ्या बाजूने पण वापरायची आहे. तर बघा आता इकडची जी साईड होती ती मी वरच्या बाजूने लेस लावली आणि इकडची जी साईड होती तर इथे खालच्या बाजूने लावून घेत आहे. तर बघा आपल्या सोयीनुसार आपल्याला कुठलंही काम करायचं ना तेव्हा आपल्या सोयीने आपल्याला करायचं आहे. तर बघा अशा प्रकारे ही साईडही आपली कंप्लीट झालेली आहे आणि अशा प्रकारे हे आपलं जे बॅक नेक डिझाईन आहे हे पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. आता इथे काय करायचं आहे, आपले हे जे बो आहे तर बघा आपण जे स्लीव्ज डिझाईन दाखवलेलं आहे त्यामध्ये मी म व्हाईट कलरचे मोती लावलेले आहे. त्याचप्रकारे इथेही व्हाईट कलरचे मोती लावलेले आहे. तर इथे व्हाईट कलरचे मोती न लावता तुम्ही इथे शो बटनही लावू शकता, गोल्डन कलरचे मोती लावू शकता, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे काहीही लावू शकता. त्यानंतर बघा वरच्या बाजूने गळ्याला तुम्हाला जर नॉड लावायचे असेल तर नॉड लावू शकता, त्याला छान सुंदरसे लटकन बनवू शकता. परंतु मी मला इथे नॉड नाही लावायची त्याच्यामुळे मी नॉड नाही लावलेली. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी इथे तुम्हाला अगदी सविस्तर आणि लेसपासून कशा प्रकारे बॅक नेक डिझाईन बनवायची याची सविस्तर आणि डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. नक्की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण आपल्या असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.